नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी आपण माहिती बघणार आहोत. शिक्षक भरती सेकंड फेज. गेल्या 2 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ जारी केला होता. पवित्र पोर्टलवर नव्याने पुन्हा जाहिराती अपलोड करण्यासाठी एक संधी, ज्याला आपण सुवर्ण संधी म्हणू, अशी उपलब्ध झाली होती. त्याचं फलित म्हणून काल त्या ठिकाणी जवळपास 4 झेडपी आस्थापनाच्या जागा आणि 60पेक्षा अधिक खाजगी आस्थापनाच्या जागा त्या ठिकाणी पवित्र पोर्टलला अपलोड झालेल्या आहेत. ज्या लास्ट स्टेजमध्ये होत्या जाहिराती त्या अपलोड झालेल्या आहेत. अनेक अभियोग्यताधारकांनी वैयक्तिक व्यक्तिगत लेवलवर आपापल्या जिल्हा परिषदमध्ये युवनकडे, CEOकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्हा परिषदमध्ये पाठपुरावा केला. अंशतः त्या ठिकाणी काही झेडपीला यश आलं. सोलापूर असो, कोल्हापूर असो, सिंधुदुर्ग असो, रत्नागिरी असो, जालना, विशेष करून जालना या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मी काल युवनसोबत आणि CEOसोबत बोलत होतो. त्यामध्ये जालना जिल्हा परिषद जी होती त्या ठिकाणच्या 126 जागा एकदम अंतिम टप्प्यामध्ये येणाऱ्या रद्द झाल्या. तर ते का रद्द झाल्या माहिती आहे का तुम्हाला? तर त्या ठिकाणी केवळ आणि केवळ खाजगी आस्थापनामध्ये अतिरिक्त झालेले, खाजगी संस्थेचे अतिरिक्त झालेले शिक्षक जिल्हा परिषदच्या आस्थापनेवर, म्हणजे खाजगीमधले शिक्षक अतिरिक्त जिल्हा परिषदमध्ये समायोजन करण्यासाठी आणि त्या ठिकाणी होणारा जो काही व्यवहार आहे तो मलिदा खायला मिळावा यासाठी त्या ठिकाणच्या जागा ज्या अंतिम टप्प्यातल्या होत्या, एकदम अंतिम टप्प्यात 0 हवर्समध्ये त्या जागा रद्द झालेल्या आहेत, 11 हवर्समध्ये. ही अशा पद्धतीची जिल्हा परिषदच्या जागा देण्याच्या संदर्भातली टाळाटाळ आहे. किंबहुना शिक्षण आयुक्त कार्यालयामधून काही त्या झेडपीच्या जागा देण्यासाठी काही झेडपीला सूचनासुद्धा होत्या, तुम्ही द्या म्हणून. तरीही स्थानिक अधिकारी, त्या लेवलवरचे अधिकारी मनमानी करून त्या ठिकाणी ती पदं जी आहेत ते देताना दिसले नाहीत. त्यामध्ये जवळपास काल 4 जिल्हा परिषदच्या आस्थापना, त्याच्यामध्ये गोंदिया आणि भंडारा या ठिकाणच्याच प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा तिन्ही स्तरावरील जाहिराती ज्या आहेत त्या पवित्र पोर्टलला अपलोड झालेल्या आहेत. जवळपास भंडाऱ्याच्या प्राथमिकच्या 1 ते 5च्या 144 जागा अपलोड झालेल्या आहेत. जवळपास गोंदियाच्या त्या ठिकाणी बऱ्याच जागा अपलोड झाल्या आहेत, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक. आणि याच्यापूर्वीसुद्धा गोंदिया जिल्हा परिषदेच्या जागा त्या ठिकाणी अपलोड झाल्या होत्या. भंडाऱ्याच्या सुद्धा त्या ठिकाणी माध्यमिकच्या जागा अपलोड झालेल्या आहेत. जवळपास दोन्ही जिल्हा परिषदेच्या जागा मिळून त्या ठिकाणी 200च्या आसपास अशा जागा त्या ठिकाणी अपलोड झालेल्या आहेत. आणि खाजगीच्या ज्या जागा आहेत जवळपास 60 आस्थापनापेक्षा अधिक जागा अपलोड झालेल्या आहेत. मात्र त्याच्या ज्या आकडेवारी आहे खाजगीची ते आपल्याला अद्याप समजली नाही, पण लवकरच समजेल. कमीत कमी त्या ठिकाणी एका आस्थापनेला 3-4 जागा जरी पकडल्या तर त्या ठिकाणी 300पेक्षा अधिक जागा ज्या आहेत ते अपलोड होण्याचे दाट संकेत आहेत. म्हणजे ह्या 2 दिवसाच्या मुदतवाढीने, 2 दिवसाच्या या मिळालेल्या वेळेमुळे त्या ठिकाणी 500पेक्षा अधिक पदं जे आहेत ते त्या ठिकाणी पवित्र पोर्टलला आलेले आपल्याला दिसणार आहेत मित्रांनो. आणि याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या जागा ज्या आहेत आपल्या अभियोग्यताधारक मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा परिषदेच्या जागा यावेत म्हणून खूप मोठा तगडा असा लढा दिलेला होता. त्यांना कुठेतरी समाधान मिळणार आहे, कुठेतरी एक अंशतः म्हणतो मी, पूर्ण नाही, कारण जेवढ्या अपेक्षित होत्या अपात्र, गैरहजर, रिक्त या जागा येणं अपेक्षित होतं, 10% नाही, कारण त्यावरचं तोडगा जो आहे अनियमितता रोस्टरची तो तोडगा निघालेला नाही, त्याबद्दल म्हणणार नाही, पण अपात्र, गैरहजर, रिक्त ही पदं येणं अपेक्षित होतं, पण त्या ठिकाणी घोर निराशा झालेली आहे. आणि जवळपास PMC आणि BMCच्या सुद्धा जागा येणं अपेक्षित होतं, पण त्या ठिकाणच्या आणि BMCच्या तर अतिरिक्त दाखवलेल्या आहेत, त्यामुळे तिथल्या जागा आल्या नाही. जालना PMC हे आणि कोल्हापूर, सांगली हे अंतिम टप्प्यात असलेली पदं होते. नांदेडची सुद्धा जागा त्या ठिकाणी येणं अपेक्षित होतं, पण त्या ठिकाणी मावकचे उपायुक्त जे काही मॅडम आहेत, रेखा सोळंकी मॅडम, यांनी 1 वर्ष लागले तरी चालेल, पण ते आम्ही सविस्तर जी काही नोंदणी आहे तो जोपर्यंत पडताळणार नाही तोपर्यंत आम्ही पदं देणार नाही, असा हट्टास त्यांनी केलेला असल्या कारणानं ती पदं त्या ठिकाणी अपलोड होऊ शकले नाहीत. आता दुसऱ्या बाजूला ही पदं अपलोड झाल्याच्या नंतर समोर काय, तर पवित्र पोर्टलला आज किंवा उद्या 2 दिवसामध्ये सूचना येतील. सगळ्यांना प्राधान्यक्रम जे आहेत ह्या जागेची अपलोड झालेल्या ते प्राधान्यक्रम येतील. ते प्राधान्यक्रम तुम्हाला एक 3 दिवसाचा अवधी दिला जाईल, आज किंवा उद्या सूचना येतील. त्या 3 दिवसाच्या अवधीमध्ये ते आपले प्राधान्यक्रम नोंदवायचे आहेत आणि लॉक करायचे आहेत. लॉक केल्याच्या नंतर प्राधान्यक्रम एक 18 ते 20 तारखेपर्यंत याच्या निवड याद्या प्रसिद्ध करणार आहेत आणि प्रसिद्ध केल्याच्या नंतर निवड याद्या खाजगीच्या ज्या काही मुलाखती आहेत मुलाखतीला वेळ लागेल, पण विदाऊट इंटरव्ह्यूच्या ज्या जागा आहेत त्यांचं सिलेक्शन झाल्याच्यानंतर त्यांच्या नियुक्त्या ज्या आहेत ते जवळपास जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत नियुक्त्या देणे असं त्यांचं एक नियोजन आहे. त्यामुळं या जागा लवकरात लवकर अपलोड झाल्याच्या नंतर प्रसिद्ध झालेतच प्राधान्यक्रम दिल्याच्या नंतर त्यांच्या टेस्टिंग होतील. निवडच्या संदर्भामध्ये ती प्रोसेस समोरची जी आहे ते लवकरच होईल आणि आज किंवा उद्या त्या संदर्भातल्या योग्य त्या सूचना ज्या आहेत बुलेटिनच्या माध्यमातून आज येऊ शकतात किंवा उद्या येऊ शकतात. आणि राहिली गोष्ट थर्ड टेटच्या अनुषंगानं अनेक अशा विविध मागण्या केल्या जातात, त्यासाठी स्वातंत्र्य असं तुम्हाला सगळ्यांना माहिती देण्यासाठी एक व्हिडिओ मी टाकेलच. तुर्तास आता तो व्हिडिओ आता नाही सांगणार, ते खूप मोठा व्हिडिओ असणार आहे, कारण त्याच्यात अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. मला स्वतः काल परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक मॅडम यांचासुद्धा फोन आलेला, त्यावर मी सविस्तर असं डिटेल्स जी काही इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला देतो. आणि तुम्हाला एक अभिवचन देतो की जे काही आपण काल व्हिडिओ जारी केला होता की मुलांच्या इतका प्रतिक्रिया आहेत ना की थर्ड टेट समोर गेली पाहिजे, यावर तो व्हिडिओ असणार आहे. आणि रितसर केलेल्या मागण्या त्याचा जे काही इम्पॅक्ट आहे तो सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. समोर काच गेली पाहिजे, समोर जाणंसुद्धा मुलांच्या हिताचं आहे, ते का आहे ते सविस्तर तुम्हाला सांगेल. तुर्तास थांबतो. याच्यापेक्षा काही वेगळा प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट्स करा. आणि Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलला शिक्षक भरती शैक्षणिक घडामोडी अधिकृत आणि अतिशय जलद माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता तुमच्या 1-2 मार्कांना राहिलेल्या नियुक्त्या किंवा निवड जी आहे ते जिल्हा परिषदमध्ये किमान 200 उमेदवारांचं त्या ठिकाणी स्वप्न जे आहे ते पूर्ण होणार आहे. धन्यवाद.